ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील केदारेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये नूतन स्कूल कमिटी अध्यक्ष, जिल्हा राष्ट्रवादी उपाध्यक्ष विलासराव गागरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी उत्साहाच्या वातावरणात तिरंग्याला सलामी देण्यात आली. सव्वीस जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील सर्वच शासकीय आणि निमशासकीय कार्यालय तसेच शाळा आणि महाविद्यालयामध्ये सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील केदारेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये देखील विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विलासराव गागरे यांच्या हस्ते ध्वजारोहण यावेळी करण्यात आलं. Doctor Subhash Kakade junior college, जिल्हा प्राथमिक शाळा म्हैसगाव, मुळा व्हॅली पब्लिक स्कूल आग्रेवाडी तसेच गागरे वस्ती शाळा आदी ठिकाणी विद्यार्थ्यांनी परेड सादर करून तिरंग्याला सलामी दिली आहे. तसेच शाळेमधील मुला मुलींनी कवायत, सांस्कृतिक गाणे, भाषण करून मान्यवरांची मने जिंकली आहेत. केदारेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक मुसळे सर यांनी आलेल्या मान्यवरांचे, ग्रामस्थांच्या शाळेचे मुख्याध्यापक ग्रामस्थांचे शाळेचे मुख्याध्यापक यांचे आभार मानून सर्व विद्यार्थ्यांना सरपंच यांच्या वतीनं मिष्टान्न भोजन देण्यात आलं. तर याप्रसंगी डॉक्टर सुभाष काकडे तसेच बापूसाहेब गागरे, बाजार समितीचे माजी उपसभापती बाबासाहेब हुलुळे तसेच शिवाजी बर्डे, उपसरपंच डॉक्टर शशिकांत गागरे, गहिनीनाथ हुलुळे, तंटामुक्ती अध्यक्ष सुजाता पवार, सरपंच संतोष माने, अध्यक्ष मुळा फाउंडेशन नानासाहेब गागरे, चेअरमन हुलुळे सर, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष महेश गागरे तसेच प्राचार्य संभाजी माने सर, चांगदेव चोपडे, स्कूल कमिटी उपाध्यक्ष भीमाशंकर दुधाट, महादेव चोपडे, अशोक करडे तसेच किरण विधाटे, गोकुळ कदम, अशोक गाडे सर, झुंबर विधाटे, अंगणवाडी सेविका वनिता दुधाट, रोहिणी शेजवळ, स्वाती गाडे, स्वाती गोडे, सुनीता हुलुळे, आशा सेविका मोनिका गागरे, रोहिणी हुलुळे तसेच वनरक्षक, तलाठी, पंडित भाऊसाहेब आदी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.